जिल्हा नियोजन समिती सोलापूर यांच्या निधीतून पोलीस आयुक्तालय सोलापूर शहरकरिता मिनी बस 6, महिंद्रा बोलेरो निहो 10, महिंद्रा स्कॉर्पिओ 1, हिरो मोटारसायकल 5 असे वाहन देण्यात आले आहे. दिनांक 22 मार्च 2024 रोजी माननीय पोलीस आयुक्त सोलापूर श्री एम राजकुमार यांच्या हस्ते पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर येथे वरील नवीन वाहनांचे उद्घाटन करण्यात आले. सदरचे वाहन माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन यांच्या ताब्यात देऊन MTO मार्फत जनतेला लवकरात लवकर मदत उपलब्ध करून देण्याकरिता संबंधित पोलीस विभागास वाहन वाटप करण्याबाबत आदेश केले. सदर कार्यक्रमावेळी माननीय पोलीस उपायुक्त मुख्यालय अजित बोराडे, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे विभाग डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशासन नियंत्रण कक्ष श्री उबाळे आदी सर्व पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार उपस्थित होते.